नमस्कार, शुभ सकाळ. कसं काय मित्रमैत्रिणींनो, तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर, ज्याचे नाव आहे झेप सोनुची. तर आज सकाळी सकाळी व्लॉगला मी सुरुवात करत आहे. तर इथं मी बनवत आहे पोळ्या. दोन छोट्या छोट्या पोळ्या बनवते, दोन साईसाठी आणि दोन कृष्णासाठी. तर इथं दोघांना आणि पोळ्यांसोबत मी भाजी देणार आहे, शेवची चटणी बनवणार आहे. कारण की शाळेत कसं अलाउड नाही आहे बाहेरचं काही द्यायचं. तर मग त्यांना शाळेत फक्त भाजी आणि पोळी किंवा घरचं जेवण, सात्विक जेवण द्यायचं अलाउड आहे. तर त्याच्यामुळे घरचंच बनवून द्यावं लागतं. थोडं लवकर उठावं लागतं, पण त्या त्या याच्याने रूल्सप्रमाणे ते लोकं दोघंजण म्हणजे भाजी पोळी पण घेऊन जातात आणि त्या धाकाने खाताही ते. बाहेरचं काही खायचं त्याच्यापेक्षा ते चांगलं आहे की रूल्स हे आहेत. तर दोघांना मी इथं भाजी पोळ्या बनवलेल्या आहेत, एकीकडे शेवची चटणी, एकीकडे पोळ्या. त्यानंतर मी दुपारी सगळं काम आवरले, टिफिन वगैरे झाल्यानंतर बघा इथं मी थोडी शेवची चटणी दुपारी उरलेली होती. आता 1-1:30 वाजेला ते येणार होते, तितक्यात मी थोडासा नाश्ता करून घेतला. इथं अंड्याची पोळी आणि शेवची चटणी असं थोडंसं उरलेलं होतं, तर मी पोळीसोबत खाऊन घेतलेलं आहे. आणि मग त्यानंतर साई येणार होता. आता साई जसा आला, त्यालाही मी अंड्याची गरम गरम पोळी काढून दिली आणि त्यांनीही अंड्याची पोळीसोबत साधी पोळी खाल्ली. आणि त्याचं त्याचं झालं. कृष्णाने थोडंसं तिलाही एक अंड्याची पोळी काढून दिली होती. त्यानंतर दुपारी एवढा पाऊस पडला, एवढा पाऊस पडला, मग थोडा आराम वगैरे केला. आराम केल्यानंतर कृष्णा ट्युशनला गेलेली होती. तर त्यानंतर कृष्णाही आली. तिच्यानंतरही तिला म्हटलं एवढं पाणी ते येईल आता ती घरी ट्युशनमधून, शाळेतून. तर शाळेत तर ती ट्युशनमधून शाळेतून आली की लगेच ती ट्युशनला जाते, त्यामुळे तिथून आली की थकते, तिला लगेच काही ना काही थोडं खायला हवं असतं. तर मी इथं मकाईची भेळ बनवणार होती. आता एवढ्या पावसात म्हटलं चला तेच बनवूया. तर बघा इथं मी इतके छान मकाई मस्त बॉईल करून त्यांना मस्त जिरा, राई जिरा सगळं मसाले वगैरे टाकून मी मस्त तेल वगैरे करून फ्राय पॅनमध्ये मस्त शेकून घेतलेले आहेत. आणि त्यांना कांदे, टमाटे, टोमॅटो वगैरे असं सगळं कापून, कोथिंबीर, निंबू असं सगळं चाट मसाला असं सगळं टाकून त्यांना मी मस्त मकाईची भेळ करून दिली आहे तिला. ती इथं ट्युशनमधून आली आणि मी तिला गरमागरम भेळ दिलेली आहे. तर बघा तिला किती आवडते, कशी आवडते तिच्याकडूनच ऐका.
आप लोगों ने अपने दादा दादियों से, नानी नानियों से कहानियां सुनी होगी कि हम लोग तो भाई अपने जमाने में बाल्टी भर के आम खाते थे।
आणि इथं टीव्हीचा आवाज खूप मोठ्याने चालू आहे. तर इथं कोणता शो चालू आहे ते तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा.
तो हमने सोचा है अब जो हमारे बेबीज होंगे आगे जनरेशन वाले और ये जो सब दादा नाना दादियां बनने वाले हैं, पहले बाल्टियों में खा पाते।
कशी भेळ? छान आहे. आवडली तुला?
A few minutes later.
आता वाजले आहेत रात्रीचे 10. तर आता इथं ब्लॉगला मी एंड करते आहे.
घरात सगळ्या दोऱ्या वगैरे बांधलेल्या आहेत. कपडे खूप पावसामुळे सुकत नाही म्हणून घरात दोरी बांधून ठेवलेली आहे. स्टँडवर एवढे कपडे येत नाही ना, म्हणून घरात दोरी बांधावीच लागते. तर उद्या सुरत जायचं आहे. शक्य झालं तर मग मी तिथला ब्लॉग बनवेल. साड्या घ्यायला जातो आहेत आम्ही. जर शक्य झालं तर नक्की मी तुम्हाला दाखवेल साड्या वगैरे, तिथला ब्लॉग दाखवेल मी तुम्हाला <laughs> सॉरी. तर नक्की बघा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला, प्लीज प्लीज सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझे ब्लॉग कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. तर जे काही चांगलं असेल तेही सांगा, वाईट असेल तर त्याच्यातही सुधारणा होईल. तर मला ब्लॉगमध्ये नक्की सांगा कसे वाटतात तुम्हाला. आणि बाकी आत्ताचा ब्लॉग मी इथे एंड करत आहे. आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात तेही सांगा. आता 10 वाजून गेलेले आहेत. आता कृष्णाही ट्युशनमध्ये खूप लेट होऊन जातं तिला. 2 वेळेस ट्युशन असते ना तिची. तर एक म्हणजे 2 वाजता येते अजून ती शाळेतून. 2 वाजता आली का, 1:30 वाजता आली का लगेच 2 वाजता अजून तिला ट्युशनला जावं लागतं. लगेच अजून संध्याकाळी आली की 6 वाजता आली की अजून लगेच जावं लागतं तिला 8 वाजता. 8 ते 10 अजून ट्युशन, म्हणजे पूर्ण दिवस तिचा शाळा आणि ट्युशनमध्येच जातो. तर खूप ती थकून जाते. तिथं साईनेही आपले लेसन कंप्लीट केलेले आहे, सगळं होमवर्क वगैरे कंप्लीट केला त्याचा. आणि आता तोही झोपतो आहे. सकाळी त्यालाही लवकर उठावं लागतं ना, म्हणून त्याला यावेळेस लवकर झोपावं लागतं. म्हणून मस्तपैकी तो त्याच्या टाईमशीर रुटीन ठेवलेला आहे. लेसन, जेवण, हे ते खेळणं वगैरे. थकून जातो म्हणजे आपोआप झोपतोच. म्हणून आता त्याची मस्तीही खूप कमी झालेली आहे. आधी खूप मस्ती करत होता तो. तर चला मग इथंच एंड करते. बाय.